नमस्कार, अ, मी श्रीकृष्ण लो लोमटे, साप्ताहिक Santgorobakakasamachar news channel. आज अ, आपल्याबरोबर मावळ चे खासदार सलग तीन टर्म राहिलेले स श्रीरंग आप्पा बारणे हे आले आहेत. तर आज आपण त्यांच्याशी एक थोडं थोडक्यात हितगुज करणार आहोत. नमस्कार. की आपण त- अ, कालपासून धाराशिव जिल्ह्यात आहे, तिथं आपल्याला जनतेचा प्रतिसाद कसा वाटतो?
बरं का, निवडणूक म्हटल्यानंतर मतदार हा राजा असतो आणि केलेली कामं उमेदवारानं किंवा उमेदवाराच्या प्रतिनिधीनं पोचवायचे असतात. आपण जर पाहिलं असेल तर गेल्या अडीच वर्षामध्ये राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी या राज्यासाठी केलेलं योगदान, केलेली कामं आम्ही जनतेचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम करतो. महायुतीचा उमेदवार म्हणून अजित पिंगळे यांना उमेदवारी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून दिली गेलेली आहे आणि या माध्यमातून एक सकारात्मक प्रतिसाद जनतेचा प्रामुख्याने मिळतो. बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार या मातीमध्ये रुजलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे शिवसेना पक्षाच्या पाठीमागे इथला मतदार आहे. येणाऱ्या वीस तारखेला मतदानाच्या रूपानं नक्कीच आशीर्वाद शिंदे साहेबांना या भागातील जनता देईल असा आत्मविश्वास मला वाटतो.
आपली लाडकी बहीण योजना होती, त्यांनी आता त्याचं महालक्ष्मीमध्ये रूपांतर केलेलं आहे. आधी टीका केली आणि आता समर्थन करतात, मग त्याबद्दल काय सांगता?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही संकल्पनाच मुळामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची आणि इतकी लोकप्रिय ही योजना झाली, राज्यातल्या जवळपास दोन कोटी तीस लाख महिलांच्यापर्यंत ही योजना पोहोचली. प्रत्यक्ष लाभार्थी दोन कोटी तीस लाख महिला झालेल्या आहेत आणि याचा थेट परिणाम त्या राज्याच्या राजकारणावर होईल आणि त्यामुळे प्रचंडपणे विरोधक घाबरलेले आणि त्या विरोधकांनी आता त्याची योजना तीन हजारावर पर महिना करणार अशा प्रकारच्या घोषणा केल्या.
हां, ओके ओके.
मुळामध्ये ज्यांची सत्ताच येणार नाही त्या अशा प्रकारच्या घोषणा करतात. ज्या योजनेवरती टीका केली, तिजोरी खाली होती राज्याची, सावत्र या योजनेच्या माध्यमातून आमचे सगळे सावत्र भाऊ कोर्टात गेले, योजनेला विरोध केला आणि आता त्याचं समर्थन एक प्रकारे ते करतात. नक्कीच या योजनेचा चांगला लाभ या राज्यातील महिलांना झाला आणि महिला वर्ग ही ओवाळणीच्या रूपानं, मतदानाच्या रूपानं ती ओवाळणी या वीस तारखेला करते.
बरं सर, महायुतीच्या अंदाज, तुमच्या अंदाजाने किती जागा येतील महाराष्ट्रात? एक अंदाज.
या राज्यामध्ये महायुतीचं सरकार शंभर टक्के येईल. तुमच्या माध्यमातून सांगतो, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब गेले अडीच वर्ष प्रचंड मेहनत घेऊन चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. पुन्हा एकदा ते मुख्यमंत्री व्हावं ही आमची इच्छा आहे, भावना आहे. शेवट महायुतीचे सगळेजण बसून निर्णय घेतील, परंतु महायुतीचं सरकार या राज्यामध्ये पुन्हा एकदा येईल.
धन्यवाद.